कायदेभंग चळवळ. मिठाचा सत्याग्रह. मुलांनो, महात्मा गांधींनी ब्रिटिश सरकारच्या विरोधात असहकार चळवळ उभी केली. त्याविषयी आपण मागच्या वेळी माहिती करून घेतली. त्यानंतर सविनय कायदेभंगाच्या माध्यमातून त्यांनी दुसरे जनआंदोलन सुरू केले. सविनय कायदेभंग म्हणजे ब्रिटिशांनी केलेल्या अन्यायी, अत्याचारी कायद्यांचा भंग करणे, म्हणजे ते कायदे न पाळणे किंवा कायदे मोडणे म्हणजेच सविनय कायदेभंग होय. या चळवळीची संपूर्ण माहिती आपण या पाठात घेणार आहोत. या आधीच्या पाठात आपण लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत करण्यात आल्याचे तुम्ही वाचले आहे. हा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. ही चळवळ सुरू करण्यापूर्वी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे विविध मागण्या केल्या होत्या. उदाहरणार्थ संपूर्ण दारूबंदी, शेतसारा माफी, लष्कर खर्चात पन्नास टक्के कपात, देशी मालाला संरक्षण, राजकीय कैद्यांची मुक्तता इत्यादी मागण्या होत्या. तसेच त्यावेळी मिठावरील कर रद्द करावा आणि मीठ तयार करण्याची परवानगी फक्त सरकारलाच होती, ती रद्द करण्यात यावी ही प्रमुख मागणी होती. परंतु ब्रिटिश सरकारने गांधीजींच्या सर्व मागण्या फेटाळून लावल्यामुळे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक आहे. तसेच समुद्राच्या मोफत मिळणाऱ्या पाण्यातून निर्माण होणाऱ्या मिठावर सरकारने कर लादला होता. तो अन्यायी आहे असे महात्मा गांधींना वाटत असल्याने गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. मिठाचा सत्याग्रह हा प्रतिकात्मक होता. ब्रिटिश सरकारचे जुलमी व अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा यामागचा मोठा व्यापक हेतू होता. मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केली. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी साबरमतीच्या आश्रमातून गांधीजी आपल्या अठ्ठ्याहत्तर अनुयायांसह दांडीला जाण्यास निघाले. सुमारे तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या त्यांच्या मार्गावरील अनेक गावांमधून त्यांनी भाषणे केली. सर्व हिंदुस्थानचे लक्ष त्यांच्या या पदयात्रेकडे होते. देश-विदेशातील पत्रकार हा वेगळा व नवीन प्रयोग पाहण्यासाठी हजर होते. महात्मा गांधींनी जनतेला ब्रिटिश सरकारला न घाबरता कायदेभंग चळवळीत सामील होण्याचे आवाहन केले. त्यांनी जनतेला मिठाचा सत्याग्रह, सरकारी शिक्षण संस्थांवर बहिष्कार, परदेशी माल, दारू, अफू विकणाऱ्या दुकानांवर निदर्शने करणे, परदेशी मालाची होळी करणे, करबंदी यांसारखे आदेश दिले होते. गांधीजींच्या भाषणामुळे कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरत गेला आणि सविनय कायदेभंग चळवळीला अनुकूल वातावरण तयार झाले. गांधीजींच्या या पदयात्रा मार्गातील हजारो लोक या यात्रेत आपणहून सामील झाले.
पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. या दिवशी दांडीच्या समुद्रकिनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर प्रचंड आंदोलन सुरू झाले. प्रचंड सभा, मोर्चे व निदर्शने होऊ लागली. परदेशी मालाच्या होळ्या होऊ लागल्या. सविनय कायदेभंग चळवळीचा सर्व देशभर वणवा पेटला. देशाच्या वेगवेगळ्या ठिकाणी चळवळी होऊ लागल्या. त्यांची माहिती आपण पुढे घेणारच.